नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. सध्या आपण ऐकतोय shankarpatil यांच्या garvel कथासंग्रहातील कथा. आजची आपली कथा आहे jaale. तर चला सुरुवात करूयात. अलीकडे तीन चार वर्षांत गावाकडे जाणंच घडलं नव्हतं. एकदा दोनदा ठरवूनही ऐनवेळी बेत रद्द करावा लागला होता. यावेळी मात्र काही झालं तरी जायचंच असं ठरवलं होतं. घरातल्याही सगळ्यांचा आग्रह होता. मला तर ओढ होतीच. शिवाय गाडी घेतल्यापासून गावी गेलो नव्हतो. स्वतःच्या गाडीतून मुलाबाळांना घेऊन आपल्या गावी जाण्यात मलाही आनंद होता आणि थोडी धन्यताही वाटत होती. गरिबीतून मी वर आलो होतो. टक्के टोणपे खाऊन आणि प्रसंगी एक वेळ जेवून मोठ्या जिद्दीनं मी शिक्षण घेतलं होतं. दैवयोगानं नोकरीही चांगली मिळाली होती. स्थैर्य आलं होतं. अशा वेळी स्वतःची गाडी घेऊन गावी जावं आणि चार आठ दिवस तिथं आनंदानं राहावं असं ठरवलं होतं. मुलांना तर अनेक गोष्टींतला आनंद लुटायचा होता. त्यांना नदीत मनसोक्त डुंबायचं होतं, धारोष्ण दूध प्यायचं होतं, शेतातली पिकं बघायची होती, मळ्यातल्या कणसांचा हुरडा खायचा होता. असे कितीतरी बेत त्यांनी आखले होते. आमच्या छोट्या पमाला तर त्यावर निबंध लिहायचा होता. म्हणून दिवाळी संपताच मी दहा दिवसांची रजा घेतली होती आणि कोणत्याही परिस्थितीत त्यात कसलाही व्यत्यय येऊ नये यासाठी मेडिकल ग्राउंडवर रजा घेऊन हवा पालटण्यासाठी मी जाणार होतो. सगळा बेत अगदी व्यवस्थित आखला होता. तो यथासांग पार पाडण्याच्या दृष्टीने आवश्यक ती सगळी काळजी घेतली होती. चांगले आठ दिवस गावाकडं मजेत काढायचे ठरले होते. ठरल्या दिवशी आम्ही निघालो. नोकरी चाकरी व्यापताप हे सगळं विसरण्यासाठीच चाललो होतो. मुलांबरोबर गप्पा टप्पा करीत अगदी मजेत गाडी चालवत होतो. गाव जवळ आलं. नदी, डोंगर, दऱ्या दिसू लागल्या. आजूबाजूला हिरवीगार झाडी आणि वाऱ्याबरोबर डोलणारी शेतांतली पिकं बघून मुलं तर अगदी आनंदून गेली. मीही सुखावलं होतो. अंगावरून जाणारा थंड वाऱ्याचा झोत पिकांचे गंध घेऊन येत होता. त्या जुन्या ओळखीच्या वासांनी बाळपणाच्या अनेक सुखद आठवणी मला होत होत्या. तासन तास नदीत डुंबल्याच्या, वाळूत खेळल्याच्या, म्हशीच्या गरम पाठीवर बसून गार पाणंदीतून हिंडल्याच्या, हिरव्या पाल्यासह भाजलेल्या मक्याच्या हुरड्याच्या, अशा कितीतरी आठवणी. या सुखद आठवणींनी माझं मन मोहरून गेलं आणि दिवे लावणीच्या वेळी आमची गाडी गावात येऊन पोहोचली. कौतुकानं लोक गोळा झाले. आम्ही येणार म्हणून माझ्या चुलत भावानं आपल्या घराच्या सोप्यावर मोठी बैठक घातली होती. एकाला दोन सतरंजा अंथरल्या होत्या. शुभ्र अभरे घालून तक्के ठेवले होते. लोक अगत्यानं भेटायला येत होते. किती बोलू आणि किती नको असं मलाही झालं होतं. त्या गप्पा गोष्टींत रात्र केव्हा गेली हे कळलं सुद्धा नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळी मुलं लवकर उठली. त्यांनी माझ्या मागं नदीवर पोहायला जाण्याचा लकडा लावला. मलाही तो आनंद घ्यायचाच होता. कितीतरी दिवसांत नदीत डुंबलो नव्हतो. आज मलाही मनसोक्त पोहायचं होतं. मी मुलांना घेऊन नदीवर आलो. नदीवरचा सुंदर घाट, देवळाची शिखरं आणि समोर संथ वाहणारी नदी पाहून त्यांची मनं हरखली. भराभर पोहण्याचा पोशाख घालून माझ्या तिन्ही मुलांनी नदीत उड्या टाकल्या. मीही स्वतःला पात्रात झोकून दिलं. चार हात मारल्यावर अंग कसं मोकळं झालं. वय विसरून मीही मुलांबरोबर मूल झालो आणि मनसोक्त डुंबू लागलो. मध्येच मला काय लहर आली कोणास ठाऊक. बघू मला कोण शिवतंय ते, असं म्हणून मी बुडी घेतली. भर्रकन एक पुरुषभर खाली गेलो. मुलांनीही बुडी घेतली. मला पकडण्यासाठी पाण्यात डोळे उघडून ते मला शोधू लागले. त्यांना चुकवण्यासाठी पाण्यात पोहता पोहता मी त्यांना हुलकावण्या देऊ लागलो. असा आमचा खेळ सुरू झाला. एक तास केव्हा गेला हे कळलंही नाही. दमछाक होईपर्यंत आम्ही बुड्या घेत होतो, एकमेकांना हुलकावण्या देत होतो. मध्येच कोणीतरी माझा पाय धरत होतं. मला पकडण्याचा आनंद होत होता आणि मीही त्यांना तो घेऊ देत होतो. दीड तास ही मौज लुटली आणि मग आम्ही वर आलो. घाटाच्या पायरीवर उभा राहून मी अंग पुसत होतो. एवढ्यात आमची माधुरी म्हणाली, आप्पा माझी अंगठी पडली. लुटलेला सगळा आनंद एकाएकी नाहीसा झाला. परवाच तिच्या वाढदिवसाच्या निमित्तानं अंगठी केली होती. चांगली अर्ध्या तोळ्याची, फणा काढून वेटोळं घातलेल्या नागासारखी दिसणारी, फार सुंदर घडणीची. तिच्या एका मैत्रिणीच्या बोटात असली अंगठी होती. ती माधुरीला फार आवडली होती. म्हणून मुद्दाम तो नमुना सोनाराला दाखवून त्याप्रमाणे ती करवून घेतली होती. अगदी तशीच अंगठी आपल्या वाढदिवसाला मिळाली म्हणून तिला कोण आनंद झाला होता. तिच्यावर तिचा जीव जडला होता. त्या अंगठीची सारखी काडघाल चालू असायची. तिच्याशी खेळण्याचा तिला छंदच लागला होता. कधी बोटातल्या बोटात ती फिरवत असे तर कधी एका बोटातून दुसऱ्या बोटात ती घालत असे. या तिच्या नव्या छंदाबद्दल मी तिला एकदा रागावलोही होतो. अभ्यास करताना सुद्धा तू हे असं अंगठीशी काय खेळत बसतेस ग? सारखी अशी काडघाल करून एखाद्या वेळी तू ती हरवून बसशील. मी हे असं बजावलंही होतं आणि वर्तवलेलं ते भविष्य आज हे असं खरं ठरलं होतं. अंगठी पडली हे ऐकताच मी म्हणालो, म्हणजे पोहताना सुद्धा तुझा तोच चाळा अंगठीशी चालू होता का? माझ्या या बोलण्यानं म्हणा किंवा आपली आवडती अंगठी नाहीशी झाल्यानं म्हणा, पण तिचा चेहरा एकदम हिरमुसला झाला आणि घळाघळा डोळ्यांतून पाणी येऊ लागलं. तिला अशी रडताना पाहून मी म्हणालो, तू अशी रडू नकोस. अंगठी इथंच पडली असेल तर आपण शोधू, ती सापडेल. नक्की इथंच पडली. नक्की कशावरून? स्विमिंग ड्रेस घालताना एकदा मनात आलं होतं आपण अंगठी काढून ठेवावी, तेव्हा ती होती बोटात.
आमचं हे बोलणं चालू आहे तोवरच आजूबाजूचे लोक गोळा झाले. अंगठी पाण्यात पडल्याची वार्ता कशी पसरली कोणास ठाऊक. नदीत लांबवर काही कोळी मासे पकडत होते, तेही आमच्या मदतीला आले. माझा चुलत भाऊ त्या कोळ्यांना म्हणाला, मुलीच्या हातातली अंगठी पडली अर्ध्या तोळ्याची, जरा बुडून बघा. एक कोळी म्हणाला, आत्ताच पडली या नव्ह, ती सापडल, काळजी करू नका, जात या कुठं. असं म्हणून त्यानं नदीत बुडी मारली. त्याच्या पाठोपाठ आणखी चार कोळीही पाण्यात शिरले. धीर देत चुलत भाऊ मला म्हणाला, काय काळजी करायचं कारण नाही, हे एकाला पाच कोळी आहेत, सगळा तळ आणि तळ चाचपून बघतील, अंगठी कुठं बी जाणार नाही. कोळी बुडत होते. पंधरा पंधरा मिनिटं खाली पाण्यातच गडप होत होते. दमछाक झाल्यावर पुन्हा वर येत होते. कोंडलेला श्वास सोडून पुन्हा पाण्यात बुडत होते. अर्धा पाऊण तास झाला तरी त्यांचा शोध चालूच होता. मला काही आशा दिसत नव्हती. मी चुलत भावाला म्हटलं, महादेवा, ती सापडणं कठीण रे. एवढीशी अंगठी नदीतल्या या वाळूत ती कुठं पडली असेल हे काय दिसणार? मी असं म्हणतो ना म्हणतो एवढ्यात एक कोळी आपला हात वर करून नदीतनं म्हणाला, सापडली मालक, अंगठी सापडली. आम्ही सगळे उठून उभे राहिलो. मुलांनी तर आनंदानं टाळ्याच वाजवल्या. माधुरी अगदी हरखून गेली. अंगठी सापडली या आनंदानं ती अगदी बेहोश होऊन गेली. कोळ्यानं अंगठी हातात दिली. घाईघाईनं माधुरीनं ती आधी आपल्या बोटात घातली. हळू आवाजात मी महादेवाच्या कानाशी लागून विचारलं, काय बक्षीस देऊ? द्या पाच रुपये. मीच विचार केला आणि पाच ऐवजी दहा रुपयांची एक नोट काढून ती देत म्हणालो, हे घे बक्षीस. मी नोट पुढं केली होती, पण ती घ्यायला कोळ्याचा हात पुढे आला नाही. तो नाराजीच्या सुरात म्हणाला, काय साहेब, एवढी सोन्याची अंगठी मिळून दिली आणि फक्त दहा रुपये देता होय? माझ्याऐवजी महादेवच म्हणाला, आणि मग किती? दहा हजार द्यायचं का रं? दहा हजार कोण मागतंय? मग कितीची मागणी आहे तुझी? कोळी बोलला, तुम्हीच समजून द्यायचं. मग हे समजूनच दिल्यात. मी पाच म्हणत होतो, पण त्यांनी दहाची नोट काढली. कोळी म्हणाला, अव ते गाडीवाला हायत, त्यासनी दहा इस काय खिसगंतीत हाय काय? महादेव बोलला, ते गाडीवाला झालं म्हणून काय नोटा वाटत हिंडव फिरव काय त्यांनी? त्यासनी काय पैशाची किंमत नाही वय? हम्म, मग तुम्ही तर पाटील हाय की, या आमची किंमत कशी करता? दहा रुपयाची कामगिरी झाली वय ही? महादेव जोमानं म्हणाला, अरे दिसभर मासं पकडून एवढं तर मिळतात काय तुला? अव मासा पकडायला जीव जायस तर असं बुडावं लागत नाही. अरे बुडून किती उरी फुटलास बाबा.
किती असं म्हणून कोळी बोलला, दोन तास सारखं पाण्यात बुडत राहत होतो, उरी फुटलो नाही तर काय झालंय? अव काटावर बसून असं बोलणं सोपं असतं. वाद संपेना आणि गर्दी वाढायला लागली. हे पाहून मी म्हणालो, हे घे, दहा ऐवजी पंधरा देतो. असं म्हणून मी नोटा देण्यासाठी हात पुढे केला, पण यावरही तो काही संतुष्ट दिसला नाही. उलट मला खिजवत तो म्हणाला, हम्म ठेवा ठेवा ते तुमच्याच खिशात, तुम्हालाच लाखलाभ होऊ देत, तुमच्यासारख्यांकडनं आम्ही काय पंधरा रुपये घ्यावत काय? अशानं हा सौदा मिटत नाही हे पाहून महादेवच त्याला म्हणाला, असं कर, आता ही तर चर्चा नको, आम्ही जातो, एक तासाभरानं तू घराकडे ये आणि मग काय द्यायचं ते विचार करून देऊ. त्याला असं सांगून आम्ही घरी निघून आलो. महादेव त्याला म्हणाला, असं करू, पंधरा तिथं वीस देऊ, जाऊ द्या का लागत. मी म्हटलं, अरे पण त्यावर तरी तो संतुष्ट होईल का? महादेव म्हणाला, त्याचा असं करू, सरपंचाला बी बोलावून घेऊ, वीस बी नाही म्हणला तर सरपंचाला चांगली तंबी द्यायला सांगू, त्यांचा दबाव पडतोय, गावात राहायचं आहे का नाही त्यासनी. कोळ्यावर दबाव टाकण्यासाठी महादेवानं सरपंच, पंच, गावचे पाटील अशी ही सगळी मंडळी गोळा केली. कोळी येण्याची आम्ही वाट पाहू लागलो. काय बोलायचं आणि कसं बोलायचं हे सगळं ठरवलं होतं. तो आला की सरपंच त्याला चांगलेच झाटणार होते. त्यांना चांगली सुरसुरीच आली होती. अधनमधनं ते सारखे म्हणत होते, येऊ तर द्या त्याला. सरपंच वाट बघत होते आणि कोळी आला. त्याला बघितल्या बघितल्या सरपंच म्हणाले, वैर कोळ्यांनो, ही काय नीत झाली का तुमची? आपल्या गावच्या लोकांना नाडता? काय नाडलं असं शांतपणे विचारून कोळी म्हणाला, आम्हाला अमुक एवढं द्या, नाहीतर तुमच्या गांडीचं धोतर फेडून घेतो. अशी तर भाषा नाही ना केली आम्ही. त्यांच्या या बोलण्यानं सरपंचांचाच कासोटा सैल झाला. आपला कासोटा नीट खोचत ते म्हणाले, हम्म तसं तुम्ही काय बोलला नाही खरं. मग सरपंच, नाडलं ही भाषा करताच कशी? अरे आपल्या माणसाची अडवणूक करणं चांगलं आहे का? कोळी म्हणाला, ही अडवणूक नाही, बक्षिसी मागतोय आम्ही, खंडणी नाही मागत. या त्याच्या बोलण्यात सोबत असलेल्या दहा इतर कोळ्यांनी सूर मिसळला. तसेच सरपंच म्हणाले, तुम्ही बोलू नका, तुमचा काय संबंध आहे का? संबंध कसा नाही? काय संबंध रे? एकाला दोघं तिघं म्हणाले, आओ संबंध असणार तर अंगठी एकाला सापडली पर आम्ही सगळे त्यात होतोच की, असं बक्षीस एकाला देऊन कसं भागल? आमचा वाटा आहेच की त्यात. आओ समज संगती ना असतं.
हे ऐकल्यावर सरपंच आणखी गारद झाले. माझ्या कानाशी लागून हळू आवाजात म्हणाले, हे प्रकरण नदीवरच मिटवाय पाहिजे होतं. अव मधी तासभर विचार करायला संधीच द्यायला नको होती त्यासनी. मी म्हटलं, तिथं उगीच वाद आणि चर्चा नको म्हणून त्यांना इथे बोलावलं. महादेवानेच हे सुचवलं. हम्म, मोठी चूक झाली ती. तिथं थोडक्यात मिटलं असतं हो. आता हे सगळे वाटे मागत्यात. सरपंचाचं बोलणं खुटलं. कोळीच बला बला बोलू लागले. अखेर मी विचारलं, आणि मी देऊ तरी किती? तुम्ही सांगाल तो आकडा बोला. आओ, आम्ही कुठं राज मागतो हाय वय तुमच्याजवळ? मी म्हणालो, मागायला आणि द्यायला राज्य आहे तरी कुणाजवळ? राज सोडा, आम्ही काय असं भरमसाठ मागतोय का की ज्यामुळं तुम्हाला तुमची गाडी बिडी विकून आमची भरपाई करायची आहे? यावर सरपंच म्हणाले, मी सांगतो ते ऐकणार का? आम्ही काय तुमच्या शब्दाबाहेर आहे का? हम्म, मग असं करा, ईस घ्यायचं तिथे तीस घ्या आणि गप जा. यावर थोडा वेळ गप्प बसून कोळी बोलला, हां, दहा जणात तीस म्हणजे काय पदरात पडलं हो आमच्या? तीन तीन रुपये चिरमुरं घेऊन खायचं का फुटानं? अहो काय सरपंच हे, गरिबाच्या पोटावर पाय देता व्हय? दुसरा एक कोळी बोलला, सरपंच पाठीवर मारा पर पोटावर मारू नका. तिसऱ्यानं त्यात भर घातली, आशेनं तोंड पसरून आलोय, मुखात चांगला पडल म्हणून. चौथा बोलला, आणि त्यात माती घालता व्हय? आता मला हे ऐकवत नव्हतं. मी उठून एकदम एक शंभराची नोट काढली आणि ती पुढं ठेवून म्हणालो, हे शंभर रुपये खुशीनं देतोय ते घ्या, त्यात समाधान माना. बराच वेळ त्यावर विचार करून मग एक कोळी म्हणाला, असं करा, अंगठी काढणाऱ्याला एक दहा जास्त द्या, बाकी मग काय नाही. तेही दहा रुपये जास्त दिले. एकशे दहा रुपये घेऊन कोळी निघून गेले आणि सरपंच मला म्हणाले, हम्म, तुम्ही कोळ्याच्या जाळ्यात गावला बघा, देवमासा गावला हो त्यांना. थांबा, दावतो त्यासनी हिसका, तुम्ही जायाच्या आधी एक दिस करतो का नाही बघा त्यांची गंमत. मला त्यावेळी काही कळलं नाही, पण निघण्याच्या दोन दिवस आधी सरपंच घरी आले आणि मला म्हणाले, चला नदीवर आंघोळीला जाऊ. आम्ही नदीवर गेलो. पोहता पोहता सरपंच म्हणाले, अरे अरे अरे, आज आणि कशी अंगठी पडली. कांगावा झाला, वार्ता पसरली, कोळी गोळा झाले. सरपंचांनी दांडगं जाळं टाकलं. ते म्हणाले, आज साहेबांची अंगठी पडली, लेका हो, हिऱ्याची अंगठी हाय, पाच हजारांची. बघा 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 भर लवकर, उद्या ते जायाच्या आत अंगठी मिळा पाहिजे हा. एकाला दहा कोळी नदीत श्वास कोंडून घेऊ लागले. पाच हजारांची हिऱ्याची अंगठी सापडणार होती. मामला काही साधा नव्हता, घबाडाच गावणार होता त्यांना.
तिसऱ्या दिवशी त्याच नदीच्या पुलावरून आमची गाडी गाव सोडून निघाली होती. मला बघवत नव्हतं. गावचे कोळी बुड्या मारत होते, वाळूनी वाळू चाचपत होते. मला वाटलं त्यांना ओरडून सांगावं, अरे बाबांनो, नाही अंगठी हरवली. पण ते शक्य नव्हतं. सरपंच घाटावर बसूनच होते. मोठं जाळं टाकून बसले होते आणि त्या जाळ्यात गावचे सगळे कोळी अडकले होते. ही होती आपली आजची katha jaale. आता नक्की आपल्या नायकाला कोळ्यांनी जाळ्यात टाकलं की सरपंचांनी नायकाच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोळ्यांना जाळ्यात टाकलं, हे मात्र तुम्हीच ठरवा. मी आशा करते की तुम्हाला हे वाचन आवडलं असेल. असेच सगळे व्हिडिओज नक्की बघत राहा आणि व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.